हॅलो फ्रेंड्स, मी राणी तुमचं स्वागत करते आपल्या रावी स्मार्ट कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला, आज मी बनवणार आहे इडली आणि इडलीसाठी आपण एकदम परफेक्ट प्रमाण कसं घ्यायचं डाळीचं आणि तांदळाचं हे बघणार आहोत. तर इथे मी दोन क्ला दोन ग्लास जे आहे ते तांदूळ घेतलेले आहे, राशनचा तांदूळ, आणि एक ग्लास जो आहे तो आपण उडीदाची डाळ घेतलेली आहे. ही उडदाची डाळ जी आहे ती घरचीच आहे. दोन्ही एकत्र करायचं. एक ग्लास डाळ घ्यायची, दोन ग्लास तांदूळ घ्यायचे. त्यानंतर मूठभर पोहे आणि मूठभर साबुदाणासुद्धा भिजवत घालायचा आहे, कारण यामुळे आपल्या ज्या इडल्या किंवा डोसा आहे तो एकदम परफेक्ट होणार आहे, स्पंजी होणार आहेत, इडल्यासुद्धा एकदम मस्त अशा होणार आहेत मऊ. त्यामुळे पोहे घालायचे आणि स्पंजी होण्यासाठी आपण इथे पोहे साबुदाणा घातलेला आहे. सगळं एकत्र करून बाजूला न भिजवत भिजवता एकत्रच भिजवायचं. पाणी घालून मस्त स्वच्छ धुवून घ्यायचं आहे सगळं. त्यानंतर ना हे जे आहे ते आपल्याला आठ ते सात ते आठ तास भिजवत ठेवायचं आहे, म्हणजे दिवसभर भिजवायचं आणि मग रात्री याला वाटून ठेवायचं आहे रात्रभर. तर तुम्ही यामध्ये मेथीचे दाणेसुद्धा घालू शकता, हरभऱ्याची डाळसुद्धा घालू शकता, त्यानेसुद्धा इडल्या आणि डोसा जो आहे तो एकदम स्पंजी आणि टेस्टी बनतो. मी फक्त पोहे आणि साबुदाणा भिजत घातला आहे. मी आता स्वच्छ धुवून ठेवलेला आहे, झाकण ठेवून दिलेलं आहे. आता हे मला मी दिवसभर भिजवणार आहे आणि आता बघू शकता रात्र झालेली आहे, आठ तास पूर्ण झालेले आहेत. त्यानंतर सगळं कसं व्यवस्थित भिजलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून सगळं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे इडली एकदा नक्की बनवून बघा. जी डाळ होती ती घरचीच आहे, बघू शकता अशा प्रकारे. त्यामुळे तुम्हाला जे डोळ वगैरे दिसत आहे डाळीचे काळे काळे, कारण साला सगळं डाळ आहे काही. तर बघू शकता सगळं कसं मी वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर ना हे जे आहे ते आपल्याला रात्रभर ठेवायचं आहे झाकण ठेवून. तर आता सकाळ झालेली आहे, तर चला आता आपला सांबरसुद्धा बनवायचा आहे. त्यासाठी मी शेतातून भाज्या घेऊन येणार आहे आणि सांबर बनवण्यासाठी ज्या भाज्या आहेत त्या शेतामध्येच अवेलेबल आहेत. तर इथे मी टोमॅटो घ्यायला आलेले आहे, टोमॅटो घेतलेला आहे. त्यानंतर कोथिंबीर, कढीपत्ता, शेवग्याची शेंगसुद्धा आपण शेतातूनच आणणार आहोत, भोपळासुद्धा शेतातूनच घेणार आहोत. तर कोथिंबीर घेतलेली आहे आता. तर चला आता भोपळा आणि कढीपत्ता घेऊयात, तर कारण सांबरसाठी ह्या भाज्या ज्या आहेत त्या घरच्याच आहेत. सांबरमध्ये काही जण वांगंसुद्धा घालतात, वांगंसुद्धा आहे, परंतु म्हणजे आमच्याकडे नाही खात कोणी वांगं वरण किंवा सांबरमध्ये, त्यामुळे मी काय वांगं घेतलेलं नाही. एकदम मस्त अशी घरगुती पद्धतीने आपली इडली सांबर तयार होतंय. एकदा या पद्धतीने नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडला तर एक लाईक नक्कीच करा. चॅनलला नवी नवीन असताल जर व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भोपळासुद्धा आहे घरचाच, तर भोपळे भरपूर आलेले आहे आणि आईला खूप आवड आहे. मी माहेरी आहे सध्या, श्लोकला सुट्ट्या असल्यामुळे तो आठ दिवसाची सुट्टी होती त्यामुळे माहेरी आलेले होते. त्यानंतर भोपळासुद्धा घेतलेला आहे, मस्त कोवळा भोपळा आहे आणि मस्त असं सांबर एकदम फ्रेश सांबर तयार होतं. आणि डाळ जी आहे सांबरसाठी तीसुद्धा आपली घरचीच आहे. सगळंच घरचं साहित्य असतं आणि एकदम फ्रेश असतं, केमिकल विरहित असतं त्यामुळे. तर चला आता कढीपत्ता घेऊयात. तिथे कढीपत्तासुद्धा घेतलेला आहे आणि कढीपत्त्याचं झाडसुद्धा एकदम फ्रेश आहे, एकदम मस्त असं टवटवीत झाड आहे. तर चला आता सांबर बनवायला घेऊयात. अजून शेंग राहिली शेवग्याची, तर हे झाड बघू शकता. असे झाडं दोन तीन आहेत. तर आता हे जवळ आहे घराच्या, त्यामुळे घराच्या जवळच आहेत सगळेच, पण हे एकदमच जवळ आहे त्यामुळे दोन तीन शेंगा घ्यायच्या आहेत शेवग्याच्या. आणि खालीच आहे शेंगा, जास्त काय उंच नाहीत त्यामुळे झाड पण जास्त मोठं नाही. तर गावचं वातावरण जर आवडलं तर नक्कीच एक लाईक करा, कारण खूप भारी असतं गावाकडे, मला तर फार प्रचंड आवडतं. तर दोन तीन शेंगा घेतलेल्या आहेत शेवग्याच्या. झाड एकदम फुल्ल भरलेलं आहे, पाला गळाला पण शेंगा एकदम खूपच आहे झाडाला आणि झाड जास्त मोठं पण नाही. तर बघू शकता एवढ्या चार पाच शेंगा मी घेतलेल्या आहेत. तर चला आता सगळं साहित्य गोळा केलं, आता एक एक करून सगळं चिरून घ्यायचं आहे विळीवरती. आणि कांदासुद्धा घ्यायचा आहे, कांदासुद्धा शेतातलाच आहे बरं का. तर आता शेंगा ज्या आहेत त्या चिरून घेते. जर तुम्हाला वाटत असेल की सांबरमध्ये शेंगा शिजवताना खूप शिजल्या जातात, तर तुम्ही नंतर थोडीशी दुसऱ्या भांड्यामध्ये उकडून सुद्धा शेंगा नंतर सांबरमध्ये टाकू शकता. पण मी सांबरमध्ये शिजवणार आहे, कारण त्याची चव जी आहे ती सांबरमध्ये उतरते. फुटल्या जरी शेंगा तरी त्याच्या बिया वगैरे वेगळ्या होतात आणि सांबरमध्ये त्याची चव उतरते, त्यामुळे मी त्यामध्येच घालणार आहे. तर टोमॅटोसुद्धा एकदम फ्रेश आहे, किती मस्त वाटतंय ना एकदम फ्रेश वातावरणामध्ये. सकाळचं वातावरण सगळं शेतातनंच आणलेलं आहे, हिरवंगार आणल्या आणल्या लगेच वेळीवरती चिरून घेतलंय. तर मी गावाकडे आले का असं काही ना काही बनवत असते, कारण आई असं म्हणजे बनवते, खूप बनवते, परंतु टाईम नसतो असं. आणि याचे कुटाणे खूप असतात, डाळ भिजवायची, तांदूळ भिजवायचे, त्यानंतर मग ते वाटायचं आणि ते मग ती करत असते वेगवेगळं काही पदार्थसुद्धा, खूप छान पदार्थ बनवते. कारण मी बिर्याणीचा रेसिपी टाकलेली होती बिर्याणीची, एकदम परफेक्ट अशी बिर्याणी, खूप छान बिर्याणी, मला सुद्धा एवढी भारी जमत नाही एवढी भारी बिर्याणी बनवली होती. आणि वेगवेगळे पदार्थ, भाज्या वगैरे ज्या असतात त्यासुद्धा खूप टेस्टी बनते बनवते. तर चला आता भाज्या चिरून घेते मी. ते भोपळासुद्धा मस्त फ्रेश आहे. अर्धा भोपळ्याची भाजी बनवायची आहे आणि इथे चिरून घेतलेला आहे. भोपळासुद्धा खूप छान लागतो सांबरमध्ये. त्यानंतर आता भोपळं चिरून झालं की आपण कांदासुद्धा घेणार आहोत. कढीपत्तासुद्धा वरणामध्ये शिजवायचा, कारण कढीपत्त्याची चव आणि वास जो आहे तो त्या डाळीमध्ये उतरतो, त्यामुळे आणखीन टेस्टी लागतं सांबर. तर आता भोपळा इथे चिरून घेतलेला आहे. भोपळा मी जास्त घालत आहे कारण कोवळा आहे आणि हेल्दीसुद्धा आहे, त्यामुळे. आणि लहान मुलं खातात म्हणजे ते कसं त्यांना कळूसुद्धा येत नाही सांबरमध्ये जर टाकलं तर. अशा प्रकारे तुम्ही भाज्या वगैरे नाही का करून देऊ शकता सांबरमध्ये एकदम. तर इथे तुरीची आणि मुगाची डाळ सेम घेतलेली आहे आणि दोन्ही मिक्स करून आता आपले धुवून मग शिजवायला टाकायच्या सगळ्या भाज्यांसोबत. तर आता यामध्ये कढीपत्ता घेणार आहे, मस्त शे फ्रेश कढीपत्ता आहे. या पद्धतीचं सांबर एकदा नक्की बनवून बघा. मी एकदम डिटेलमध्ये रेसिपी देते, कारण प्रत्येकाची बनवण्याची पद्धत जी आहे ती वेगवेगळी असते. तर डाळी मस्त धुवून घेतल्या. आता पाणी चालू होतं, मोटर चालू होती हळामध्ये, तर तिथनंच मी मोटरीचं पाणी आणलेलं आहे मस्त बॉटल भरून आणि स्वच्छ एकदम ताज्या पाण्याने मी भाज्या ताज्या भाज्या ताज्या पाण्याने धुतलेल्या आहेत. डाळसुद्धा स्वच्छ धुवून घ्यायची आणि कुकरमध्ये सगळं शिजवून घ्यायचं. त्यानंतर वरून फोडणी द्यायची. कुकरमध्ये सुद्धा पाणी टाकून घेतलेलं आहे. तुरीची डाळीना काहींना पित्ताचा त्रास होतो, ॲसिडिटी होते, त्यामुळे तुम्ही दोन्ही डाळी जर मिक्स केल्या तर ॲसिडिटीचं प्रमाण हे कमी होतं, कारण तुरीच्या डाळीना खूप जणांना ना पित्ताचा त्रास जाणवतो. तर आता भाज्यामध्ये सुद्धा मी धुवून घेतलेल्या होत्या अगोदर काही टोमॅटो वगैरे, पण पुन्हा मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि शेतातलं म्हटलं जास्त धूळ वगैरे नसते, सगळं आपलं शेतातलंच असतं, केमिकल विरहित असतं सगळं, काही फवारण्या वगैरे काही नसत्या भाज्यांवरती, कारण घरगुती खाण्यासाठी लावलेलं असतं, त्यामुळे काहीच फवारण्या नसतात. तर आता सगळं यामध्ये टाकून घेतलं. एक कांदासुद्धा कापून टाकणार आहे आणि कांदेसुद्धा आत्ताच काढून झालेले आहे, कांदेसुद्धा शेतातलेच आहेत.
म्हणजे निम्मा शिम्मा निम्म्यापेक्षा पण बराचसा भाजीपाला हा घरचाच आहे. घरचं साहित्य असतं सगळं रोजच्या जेवणामध्ये सुद्धा. चपाती वगैरे भाकरी बनवण्यासाठी सुद्धा घरचंच आहे धान्य. असं जीवन प्रत्येकाला हवं हवंसं असतं, परंतु काहींच्या नशिबात नसतं. काही शिक्षणासाठी किंवा नोकरीनिमित्ताने बाहेर असतात, त्यामुळे तर आमच्याचवरून सांगते. कारण आता आम म्हणजे आम्ही जेव्हा गावाकडे जातो तेव्हा घे भाज्या वगैरे ज्या असतात त्या शेतातूनच घेऊन येतो. कांदे वगैरे लसूण सगळं शे आमचं घरचंच असतं. परंतु काही भाज्या वगैरे ज्या असतात रोजच्या जेवणासाठी त्या भाज्या आम्हाला इकडनंच घ्यावी लागतात. धान्य वगैरे जे असतं ते आम्ही गावाकडनंच घेऊन येत असतो आणि महिन्यातनं एकदा दोनदा तरी गावाकडे जाणं होतंच. तर आता कांदासुद्धा यामध्ये चिरून घेतलेला आहे. यामध्ये ना मीठ टाकून घ्यायचं किंवा तुम्ही नंतर पण टाकू शकता सांबराला फोडणी दे देताना. तर बघू शकता अशा प्रकारे मी सगळं आता मिक्स करून मस्त कुकरमध्ये झाकण शिट्टी लावून ना दोन तीन शिट्ट्या करून घेणार आहे, कारण डाळ शिजायला टाईम लागतो. तर पीठ बघू शकता, सकाळी बघितलं एकदम फुल पातेलं अर्ध्याच्या खाली होतं आणि किती फुल झालेलं आहे, एकदम मस्त फर्मेट झालेलं आहे आपलं जे पीठ होतं ते मस्त आंबवलं आहे, कारण आता उष्णता आहे, गरमी असल्यामुळे पीठ लवकर आंबतं. तर याला अशा प्रकारे ढवळून हलवून घ्यायचं, म्हणजे पीठ जे आहे ते खाली जाईल आणि व्यवस्थित होईल मग. आणि यामध्ये पाणीसुद्धा टाकायची गरज नाही, एकदम मस्त पीठ झालेलं आहे, एकदम कण एकदम असं काय म्हणतात घट्टसर आहे, जसं पातळसुद्धा नाही. त्यामुळे आपल्याला इडली बनवायची आहे, इडलीसाठी अशाच प्रकारचं पीठ आवश्यक असतं. तर अशा हाटून घेतो ना आपण कुरडई वगैरे, तशा प्रकारे हाटून घ्यायचं, म्हणजे पीठ जे आहे ढवळल्यामुळे खाली जातं. तर यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि इडली पात्रसुद्धा मी धुवून ठेवलेलं आहे. तर आई इकडे जेवणाची तयारी करते, तोपर्यंत मी इकडे इडली आणि सांबार बनवते. आता गॅसवरतीच बनवते, कारण आईला जेवण बनवायचं आहे चुलीवरती. आता पुन्हा आम्ही मे महिन्यामध्ये पुन्हा गावी जाणार आहोत. आता श्लोकचं कसं स्कूल चालू होणार आहे, त्यामुळे आम्ही पुन्हा इकडं आलेलो आहोत. तर ही रेसिपी पेंडिंग होती, तर म्हटलं चला ही टाकूयात आता. तर मे महिन्यामध्ये पुन्हा सुट्ट्या लागतील तेव्हा पुन्हा तुम्हाला अशाच प्रकारच्या रेसिपीज वगैरे गावाकडचं वातावरण बघायला भेटणार आहे. त्यामुळे चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा इतरांसोबत. रेसिपीज वगैरे वेगळ्या असतील माझ्या तर आवडल्या तर नक्कीच एक लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तुम्ही जर माझं चॅनल व्हिडिओ बघण्यासाठी इंटरेस्टेड असाल तर आवडला तरच लाईक करा. तर बघू शकता मस्त असं झालेलं आहे पीठसुद्धा. तर आता इडली पात्र घेतलेलं आहे, त्यामध्ये अगोदर पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे आपल्या इडल्या वाफेवरती शिजतात. त्यानंतर भाजी ते इडली पात्राचे जे पात्र आहे छोटे छोटे त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. या साच्यांना थोडं थोडं तेल लावायचं म्हणजे आपलं पीठसुद्धा मस्त फर्मेट झालेलं आहे. त्यामुळे इडल्या ज्या आहेत त्या एकदम परफेक्ट होणार आहेत. पीठ जर आंबवलं आणि एकदम मस्त परफेक्ट झालं तरच आपल्या इडल्या आणि डोसे तयार होतात व्यवस्थित. जर पीठच जर आंबवलं नाही किंवा जसं ठेवलं होतं तसंच राहिलं तर ते इडल्या किंवा ते डोसे वगैरे जे असतात ते चिटकून बसतात किंवा निघतसुद्धा नाही लवकर. तर पीठ मस्त झालं आहे, सगळ्या साच्यांमध्ये मी टाकून घेतलेलं आहे आणि मस्त आपल्या अशा इडल्या तयार होणार आहेत आता. आणि सांबरसुद्धा तयार होणार आहे कारण शिजवायला ठेवलं आहे कुकरमध्ये. फोडणीनंतर द्यायची शिजवल्यावर, तोपर्यंत इडल्यासुद्धा तयार होतील. मस्त असं सकाळचं वातावरण आहे, सूर्य मस्त चमकतोय. तर बघू शकता तुम्हाला इथे सूर्य दिसत असेल, सूर्याचा उजेड एकदम भारी वाटतंय. पक्ष्यांचा मस्त किलबिलाट ऐकू येत असतो, पण मी कारण आवाज म्यूट केलेला आहे आणि वरून आवाज देते कारण मुलं वगैरे होतात, खूप धांगडधिंगा करतात. श्लोक होता, बहिणीचा मुलगासुद्धा आलेला होता. तर आता इडल्या सगळ्या एकदम परफेक्ट अशी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे रेसिपी जी आहे ती पूर्ण बघा. तर आता झाकण लावून ठेवायचं आणि गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. तर बघू शकता दहा मिनिटानंतर मी खोलून बघितलंय, इडल्या एकदम परफेक्ट अशा तयार झालेल्या आहेत. तर डाळसुद्धा शिजून तयार झाली आहे. तर आता सांबाराला आपण फोडणी देऊयात. गॅसवरती कढाई ठेवून घेतली, त्यामध्ये तेल टाकलं. तेल गरम झालं की यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घ्यायची. मोहरीसुद्धा घरचीच आहे, शेतातलीच. त्यानंतर दो एक हिरवी मिरची घेतली, बारीक तुकडे करून घेतलेले आहे, ती सुद्धा यामध्ये टाकून घेतली. कढीपत्ता टाकली, शिजवायला सुद्धा टाकला होता आणि वरून सुद्धा टाकला आहे. कोथिंबीर सुद्धा टाकून घेतलेली आहे. त्यानंतर सगळे मसाले जे होते ते थोड्या थोड्या प्रमाणामध्ये घेतलेले आहे. सांबर मसाला नव्हता तर दुसराच मसाले म्हणजे मी घेतलेले आहे. आईने घरगुती मसाले बनवलेले होते. इतके सुंदर असे मसाले आहेत की बास म्हणजे एकदम मस्त टेस्टी जेवण बनतं. आवश्यकतेनुसार मी यामध्ये पाणी टाकून घेतलं, त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. तर बघू शकता मस्त असं आपलं सांबार आता उकळी आली की तयार होतंय. तोपर्यंत इडल्यासुद्धा थंड झालेल्या आहेत आणि इडल्या आता काढून घेऊयात पात्रातून आपण. इडली जर गरम काढली तर खाली चिटकते, त्यामुळे थंड झाल्यावर आता मुलं होते त्यांना काय दम निघत नव्हता. सकाळी म्हणजे इडली असा नवीन पदार्थ म्हटलं की मुलांना खूप आवडतं, त्यामुळे मग मी गरमच काढलेली आहे, त्यामुळे थोडीशी चिटकली असेल खाली.
पण एकदम सगळं मस्त असं डाळी वगैरे घरच्या होत्या, त्यामुळे एकदम मस्त परफेक्ट इडल्या झालेल्या होत्या. एकदम चवीलासुद्धा भारी झालेल्या होत्या. सगळ्यांना आवडतात इडली वगैरे. इडली सांबर सकाळच्या नाश्त्याला म्हटलं ना एकदम भारी पोटभरीचं जेवण असतं. तर बघू शकता मस्त अशा इडल्या निघत आहेत. थोड्याशा गरम होत्या, गरम असतानाच काढल्यात जरा, त्यामुळे चिटकल्या जरा. तर बघू शकता एका ताटामध्ये मी इडल्या काढून ठेवल्या, आता दुसरासुद्धा मी टाकून घेते इडल्या. आणि इडली सांबर जे आहे ते उन्हाळ्यामध्येच परवडतं करायला, कारण मस्त फर्मेट होतं पीठसुद्धा आणि मस्त इडल्यासुद्धा तयार होतात. जसं की डोसे, इडल्या, उत्तप्पासुद्धा छान होतो. त्यानंतर पुन्हा इडली पात्रामध्ये इडल्या टाकून घेऊयात पीठ. तर बघू शकता आपल्या इथे इडल्या मस्त तयार झालेल्या आहे, सांबरसुद्धा. तर चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.